नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. देवळा येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार पाचशे ते चार हजार नऊशे तीस, सरासरी चार हजार सातशे पन्नास. पिंपळगाव बसवंत दोन हजार पाचशे ते पाच हजार दोनशे बावन्न, सरासरी चार हजार सातशे. कोपरगाव दोन हजार ते चार हजार आठशे बावन्न, सरासरी चार हजार पाचशे सत्तर. सटाणा नऊशे ते पाच हजार एकशे दहा, सरासरी चार हजार सातशे दहा. चांदवड एक हजार नऊशे सत्तर ते चार हजार सातशे नव्याण्णव, सरासरी चार हजार पाचशे पन्नास. कळवण दोन हजार पाचशे ते पाच हजार सहाशे, सरासरी चार हजार सहाशे पन्नास. लासलगाव तीन हजार सातशे वीस ते चार हजार नऊशे, सरासरी चार हजार सातशे. अमरावती तीन हजार ते सहा हजार, सरासरी चार हजार पाचशे. सोलापूर पाचशे ते पाच हजार सातशे, सरासरी तीन हजार आठशे. मुंबई चार हजार दोनशे ते पाच हजार दोनशे, सरासरी चार हजार सातशे. कोल्हापूर एक हजार पाचशे ते पाच हजार शंभर, सरासरी तीन हजार तीनशे. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.